आणि त्याचप्रमाणे विशेष करून माझ्या शाळेतील आणि हनुमान व्यायाम शाळेतील या गावातील सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, व्यासपीठाला सांगू इच्छितो सर्वप्रथम की खूप मोठा सन्मान माझा या ठिकाणी करण्यात आला. नाहीतर ज्ञानेश्वर भाऊ, तुम्हाला सांगतो, जिल्हा परिषद शाळा म्हटली की कोणाचंही नाक असं हात नाकावर जाते, आहे की नाही? आणि त्यातल्या त्यात जिल्हा परिषद शिक्षक म्हटलं की निरा फुकटचा पगार, असं एक समाजात आज निर्माण झालेलं आहे. परंतु तुम्हाला सांगतो की सर्वप्रथम हा जो सत्कार या ठिकाणी माझ्या शाळेचा वेळोवेळी रमेश भाऊनं उल्लेख केला, हनुमान व्यायाम शाळेसोबत जिल्हा परिषद शाळेचा उल्लेख केला, ही माझ्यासाठी माझ्या जीवनातील अविस्मरणीय अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये अहिल्यादेवी होळकर जे आहेत यांनी लोकांच्या कल्याणासाठी, आपल्या राज्याच्या कल्याणासाठी, लोकांच्या भल्यासाठी आपलं सर्वस्व अर्पण केलं. आणि आपण या थोर महिला पुरुषांची जयंती साजरी करतो, त्याचा मूळ उद्देशच काय असतो, जयंती साजरी करण्यामागचा उद्देश काय असतो, तर तो उद्देश असतो की त्यांनी केलेलं कार्य, त्यांनी मांडलेले विचार यांचं आपण स्मरण केलं पाहिजे, त्यांना नमन केलं पाहिजे, त्यांना वंदन केलं पाहिजे. आणि नमन करून चालणार नाही, वंदन करून चालणार नाही, तर त्यांनी मांडलेले विचार, त्यांनी काय केलेलं कार्य आपण समाज ऋण म्हणून कुठंतरी ते आपण फेडलं पाहिजे. त्यासाठी समाजाचा एक चांगला घटक आपण बनला पाहिजे. आणि हे घटक बनण्याचं काम या ठिकाणी सर्वप्रथम जर कोणी करत असेल तर हनुमान व्यायामशाळा या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. हनुमान व्यायामशाळेचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हनुमान व्यायामशाळेमध्ये नुसतं शारीरिक कसरती शिकविल्या जात नाहीत, तर माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या संपर्काप्रमाणे ते शारीरिक कौशल्यासोबत त्यांचं बौद्धिक कौशल्यसुद्धा विकसित व्हावं यासाठी वेगवेगळ्या स्पर्धा त्यांनी या ठिकाणी मागच्या या एका वर्षामध्ये आयोजित केलेल्या आहेत. त्यामध्ये मराठी शुद्धलेखनाची स्पर्धा असो, इंग्रजी शुद्धलेखनाची स्पर्धा असो, निबंध स्पर्धा असो, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा त्यांनी घेतलेल्या आहेत. आणि त्यांचा उत्साह वाढण्यासाठी आज तुमच्यासमोर त्यांनी बक्षिसं सुद्धा त्या मुलांना दिलेली आहेत. हे समाज ऋण फेडण्याचं काम हनुमान व्यायामशाळा या ठिकाणी खऱ्या अर्थानं करत आहे. दुसरं असं की या गावचे ग्राममंडळाचे अध्यक्ष सन्माननीय दत्ताभाऊ ढोरे यांचं कौतुक करावं तेवढं कमी. आज अकोला जिल्ह्यामध्ये आपलं ग्राममंडळ लोकांच्या लक्षात येत नाही म्हणून मी ग्रामपंचायतचा उल्लेख करतो, भविष्यात ती होणारच आहे, नाही दत्ताभाऊ?
तर आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच, आपल्या अकोला जिल्ह्यात पहिली ग्रामपंचायत ठरली की त्यांनी जिल्हा परिषद शाळेची गुणवत्ता पाहून, जिल्हा परिषद शाळेचं व्यवस्थापन पाहून, जिल्हा परिषद शाळेचं कामकाज पाहून त्या शाळेमध्ये जी पटसंख्या आहे त्या पटसंख्येमध्ये अधिक भर वाढावी, अधिक भर व्हावी याकरिता या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये जो जो प्रवेश घेणार आहे त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना पाणी टॅक्स आणि घर टॅक्स हा माफ केलेला आहे. आणि ही अकोला जिल्ह्यातील पहिली घटना आहे. आणि अकोला जिल्ह्यातील पहिली घटना ही घडल्यानंतर कालच महान ग्रामपंचायतने सुद्धा हा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे एक आदर्श दत्ताभाऊंनी या ठिकाणी निर्माण केलेला आहे. त्यांनी पटसंख्या वाढीसाठी हा प्रयत्न केला. दुसरं असं की मराठी भाषेचं महत्त्व आज तुम्ही पाहिलं, अलीकडे या 4 दिवसाच्या आधी शासनानं जाहीर केलेलं आहे की केंद्रीय सेवेमध्ये जरी तुम्ही सेवा करत असले आणि ते इतर राज्याचे बहुतेक असतात तर त्यांना मराठी ही आली पाहिजे. मराठीचा अभिमान आपल्या केंद्र सरकारने सुद्धा मराठी ही अभिजात भाषा जाहीर केलेली आहे. आणि आज खरंच आपल्या जीवनामध्ये विकसित होण्यासाठी, प्रगती करण्यासाठी आणि आपल्या जीवनामध्ये उद्योगधंदे व्यवहार करण्यासाठी शेवटी आपल्याला मराठीच उपयोगी पडणार आहे. इंग्रजीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे, इंग्रजी शिकलीच पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही की निव्वळ इंग्रजीच शिकली पाहिजे, मराठी शिकून इंग्रजी शिकली पाहिजे. म्हणून त्या मराठी भाषेचं महत्त्व ओळखून दत्ताभाऊंनी हा निर्णय जाहीर केलेला आहे. मला अभिमानानं सांगावं असं वाटते, या ठिकाणी जे व्यासपीठ या ठिकाणी हजर आहे, आमच्या विमलताई सुद्धा या ठिकाणी हजर आहे, सर्वांना अभिमानानं सांगावं वाटतंय की आज ज्या ज्या विद्यार्थ्यांचा तुम्ही सत्कार केला ते ते विद्यार्थी सर्व माझ्या जिल्हा परिषद शाळेचे आहेत, माझे विद्यार्थी आहेत. आणि हे सर्व मी करतो असं नाही, मी काहीच करत नाही, मी फक्त सेनापती आहे, नेतृत्व करतो माझ्या शाळेचं. करणाऱ्या माझ्या माझ्या शाळेत असलेल्या 5 भगिनी आहेत, 5 माऊली आहेत, त्या सगळ्या माझ्या शाळेचा स्टाफ हा 6चा आहे आणि त्यामध्ये त्या 5 महिला भगिनी आहेत. त्या 5 महिला भगिनी म्हणजे त्या खऱ्या अर्थानं सैन्य ते आहे आणि त्याला साथ मिळाली हनुमान व्यायाम शाळेची. त्यामुळेच या विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक, भावनिक विकास या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे. एवढंच नव्हे तर पूर्वीच्या काळामध्ये शिकून गेलेले आमचे गोपाल भाऊ गाडगे असो, या ठिकाणी सुनील भाऊ नवलकार आहेत किंवा ज्यांचा ज्यांचा शंकर भाऊ कात्रे आहेत यांचा सुद्धा तुम्ही सत्कार केला, ते सुद्धा याच शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, हे अभिमानाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं. आणि एक दिवस आज तुम्ही लहान असताना या विद्यार्थ्यांचा सत्कार केला, भविष्यात तुम्ही हे विद्यार्थी मोठे झाल्यावर सुद्धा सत्कारासाठी तुम्हीच या ठिकाणी याल अशी या ठिकाणी मी खात्री ठेवतो, विश्वास ठेवतो. हे विद्यार्थी निश्चितच या शाळेचे विद्यार्थी पुढे जातील, कारण जिल्हा परिषद शाळा ही संस्काराची शाळा असते. आपले मराठी संस्कार, आपले महाराष्ट्रीयन संस्कार, आपले भारतीय संस्कृती जपणारे संस्कार जिल्हा परिषद शाळेमधून दिल्या जातात, हे तुम्हाला या ठिकाणी आवर्जून पाहायला मिळालेलं आहे. म्हणून खूप जास्त बोलणार नाही, पण जिल्हा परिषदच्या शाळेचं महत्त्व हे भविष्यातही कधी कमी होणार नाही एवढा विश्वास मला या ठिकाणी खंडोबाच्या मंदिरामध्ये जागेश्वराच्या साक्षीने मी या ठिकाणी हा विश्वास तुम्हाला दाखवतो. सर्वात शेवटी एवढंच सांगतो की हनुमान व्यायाम शाळेचे सुद्धा आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, माझा सत्कार सन्मान केला. आणि एक यांच्या मनामध्ये अजून एक झालं महाराज की बा जयस्वाल सरांचं प्रमोशन झालं, पुनोतीला ते केंद्रप्रमुख म्हणून गेले, मग आता ते आळंदा सोडतील. शासकीय नियमानुसार मला आळंदा सोडावं लागेल, परंतु तुम्हाला मी अभिमानाने सांगतो की मी मूळचा कान्हेरीचा, कान्हेरी हे माझं गाव आणि माझ्या गावात म्हणजे या गावात शाळा नसताना माझ्यासोबत या गावातील खूप मंडळी शिकलेली आहे, खूप क्लासमेट विद्यार्थी म्हणजे माझे या गावात आहेत. ते एक संबंध माझे या गावाशी जुळलेले आहेत आधीचे. आणि दुसरं म्हणजे या गावात तब्बल माझी 12 वर्ष सेवा झालेली आहे. आणि ही जी सेवा आहे, ही जी नाळ या गावाशी माझी जुळलेली आहे, शाळेशी म्हणत नाही मी, गावाशी म्हणतो, ही जी नाळ या गावाशी जुळलेली आहे, या जुळलेल्या नाळीमुळे मी या गावाशी तुटणार नाही असं वचन देतो. मी माझं आळंदा गाव सांभाळून, मी माझी आळंदा शाळा सांभाळून माझं पुनोती केंद्र पाहिन. आणि ही सर्व शक्ती मला जागेश्वर महाराज, आपले जागेश्वर मंदिरातून आणि या खंडोबाच्या मंदिरातून आणि सर्वांच्या आशीर्वादातून निश्चितच मला मिळेल असा मला विश्वास आहे. कारण ही नाळ मी सहजासहजी तुटू देणार नाही. म्हणून मी गेलो असं समजू नका, मी इथंच आहे. माझा शाळेमध्ये सत्कार घेतला, बऱ्याच विद्यार्थ्यांना वाईट वाटलं की बा सर जाणार आहेत, सर जाणार आहेत, पण मी तुम्हाला या ठिकाणी वचन देतो की मी जाणार नाही, मी इथंच आहे. फरक एवढाच पडेल की आधी मी सोमवार ते शनिवार इथंच थांबायचो, आता 3 दिवस इकडे, 3 दिवस तिकडे, 2 दिवस इकडे, 4 दिवस तिकडे, कधी 4 दिवस इकडे, 2 दिवस तिकडे, असं मी काम करेन. पण आळंदा शाळेचं जे निर्माण झालेलं वैभव आहे ते मी मागं येऊ देणार नाही, अधिकाधिक पुढे नेण्यासाठी प्रयत्न करीन. आणि हनुमान व्यायाम शाळेला निश्चितच भविष्यात सुद्धा वेळोवेळी जे जे माझ्याकडून सहकार्य करणं अपेक्षित आहे ते ते सहकार्य निश्चितच करत राहील. फक्त शेवटी शिक्षक या नात्यानं आजच्या या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना एवढंच आवाहन करतो की नाही फी नाही डोनेशन, नाही फी नाही डोनेशन, जिल्हा परिषद शाळा देते मोफत आणि दर्जेदार शिक्षण. म्हणून जास्तीत जास्त आपल्या पाल्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत दाखल करा आणि आपल्या शाळेचं वैभव निर्माण करा अशी विनंती करतो आणि थांबतो. सर्वांचे धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद.